2 दिवसांचं पावसाळी अधिवेशन आजपासून सुरू होत आहे. त्या बातमीकडे आता आपण वळतो आहोत. या अधिवेशनावर कोरोनाचं संकट घोंगावू लागलंय. यामुळे विधिमंडळ कामकाज हे तारांकित किंवा लक्षवेधी प्रश्न यावेळेला या ठिकाणी होणार नाहीत, दीर्घकालीन चर्चाही होणार नाहीयेत. अधिवेशनाच्या आजच्या पहिल्या दिवशी कामकाज सकाळी 11 वाजता सुरू होणार आहे. विधान परिषदेचं कामकाज दुपारी 12 वाजता सुरू होणार आहे. त्यानंतर वेगवेगळ्या खात्याचे कॅबिनेट निर्णय कायद्यामध्ये रूपांतरित व्हावेत याकरता सुमारे 11 नवीन विधेयकं सभागृहामध्ये मंजुरीसाठी ठेवली जाणार आहेत. ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण नजर टाकूया पटलावर मांडण्यात येणाऱ्या अध्यादेशांवर. पालिकेच्या निवडणुका तात्पुरत्या स्वरूपात पुढे ढकलणे, महाराष्ट्र वस्तू व सेवा कर सुधारणा, महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ सुधारणा, महाराष्ट्र ग्रामपंचायत अध्यादेश, महाराष्ट्र सरकारी संस्था सुधारणा, महाराष्ट्र राज्य व्यापार आजीविका व नोकऱ्यांवरील कर सुधारणा आणि महाराष्ट्र प्रादेशिक नगर रचना सुधारणा. विधिमंडळातील प्रास्ताविक विधेयक त्यावर आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून नजर टाकू. पालिकेच्या निवडणुका तात्पुरत्या स्वरूपात पुढे ढकलणे, महाराष्ट्र वस्तू व सेवा कर, महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ, महाराष्ट्र ग्रामपंचायत दुसरी सुधारणा, महाराष्ट्र वस्तू व सेवा कर दुसरी सुधारणा, महाराष्ट्र सहकारी संस्था दुसरी सुधारणा, महाराष्ट्र प्रादेशिक नगर रचना सुधारणा, भूमी संपादन पुनर्वसाहत करताना उचित भरपाई, महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था सुधारणा आणि महाराष्ट्र गृहनिर्माण आणि क्षेत्र विकास सुधारणा. आपण थेट जाऊया, आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल साळुंखे आपल्या संपर्कात आहेत, त्यांच्याकडून अधिक माहिती घेण्याकरता. प्रफुल्ल, आजपासून अधिवेशन सुरू होत आहे, पण जसं आपण सगळ्या प्रेक्षकांना सांगतो आहोत की कोरोनाचं सावट आहे, काय सांगशील अपडेट आमदारांसंदर्भात आणि अर्थातच काही कर्मचारी आहेत ज्यांना कोरोनाची लागण झाल्याचं समोर आलंय त्याच्याविषयी सुद्धा आणि अर्थातच कामकाजाविषयी सुद्धा.
सुवर्ण, आपण आता कामकाजाविषयी या ठिकाणी ग्राफिकच्या माध्यमातून पाहिले, त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा आणखी एक मुद्दा जो आहे तो म्हणजे जे राज्याचं बजेट आहे त्यापेक्षा अतिरिक्त खर्च जो झालेला असतो त्या पुरवणी मागण्या या ठिकाणी मांडल्या जातात आणि त्याला मंजुरी देण्याचं काम जे आहे त्यासाठी हे पावसाळी अधिवेशनात अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे किती करोड रुपयाच्या अतिरिक्त पुरवण्या मागण्या ज्या आहेत ते या ठिकाणी मांडल्या जातील ते आज पाहावं लागणार आहे, कारण आज ज्या पुरवण्या मागण्या आहेत त्या मांडल्या जातील आणि उद्या त्या मंजूर केल्या जातील. हे अत्यंत महत्त्वाचं कामकाज जे आहे ते विधिमंडळात आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दुसरी जी सांगितली की करोनाचं सावट नक्कीच या अधिवेशनावर आपल्याला पाहायला मिळतंय, कारण इतर सर्व कामकाज बाजूला ठेवून फक्त पुरवणी मागण्या मांडणे आणि काही विधेयक मांडणे हेच काम या ठिकाणी करण्यात येत आहे.
नक्की.
तत्पूर्वी ज्या आमदारांना असेल किंवा कर्मचाऱ्यांना असेल किंवा पत्रकारांना असेल, आधी करोनाची चाचणी जी आहे ती बंधनकारक करण्यात आली होती. जर करोना चाचणीमध्ये पॉझिटिव्ह असेल तर त्याला सभागृहाच्या प्रांगणात या ठिकाणी प्रवेश दिला जाणार नाही असं या ठिकाणी स्पष्ट केलंय. काल जर आपण पाहिलं तर एकूण जवळपास 1700 चाचण्या ज्या आहेत त्या परवा झाल्या आणि काल 415 चाचण्या ज्या आहेत त्या काल झालेल्या आहेत. या सगळ्यांमध्ये जर आपण पाहिलं तर जवळपास 58 जणांना करोनाची लागण झालेली आहे. त्यामध्ये 14 आमदारांच्या कक्षामध्ये जे आहेत त्यांना लागण झालेली आहे आणि 7 अतिमहत्त्वाच्या व्यक्तींना देखील करोनाची लागण झाली आहे. सुवर्णा, आपण पहिल्या दिवशी ज्या दिवशी चाचण्या या ठिकाणी घेण्यात आल्या होत्या त्यावेळी स्पष्टपणे व्हिज्युअल्समध्ये आपण दाखवलं होतं की मोठी गर्दी जी आहे ती या ठिकाणी झाली आहे. जर याच्यामध्ये सकारात्मक कोणी असेल तर त्याची लागण इतरांना होऊ शकते.
अगदी खरंय.
त्यामुळे कुठेतरी या 57 ते 58 जणांची इतरांना लागण झाली का, हा देखील महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी राहिला.
नक्कीच फार महत्त्वाची माहिती दिली. पहिल्या दिवशी 1700 चाचण्या, 1700च्या आसपास चाचण्या, दुसऱ्या दिवशी साधारणपणे काल 415च्या आसपास चाचण्या आणि 58 जणांना कोरोनाची लागण झालेली आहे. पण आजचा किंवा उद्याचा दिवस विधानसभा असेल किंवा विधान परिषद असेल, सगळ्यांनी काळजी घेण्याची गरज आहे. सोशल डिस्टन्सिंग पाळणे आणि आपल्यामुळे इतरांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची काळजी घेणे अत्यंत गरजेचे आहे. आणि अर्थातच हे सगळे नियम हे प्रसार माध्यमांना पण लागू होतात, कारण आमचे प्रतिनिधी सुद्धा तिथे आपल्यापर्यंत सगळे अपडेट पोहोचवण्यासाठी असतात. धन्यवाद प्रफुल्ल, आपण ही माहिती दिल्याबद्दल.